चला, आज रविवार स्पेशलमध्ये आपण करतोय कोल्हापुरी तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि सुक्कं मटण. आणि त्याच्यासाठी आता मी कांदे कापून घेते मसाल्यासाठी आणि टोमॅटो पण कापून घेतलेला आहे. आणि आता कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे बघा मी. आणि इकडे कांदा होतो तोपर्यंत मी तांबडा आणि पांढऱ्या रस्स्यासाठी बघा मी खसखस आणि जी तीळ घेतलेली आहे ती थोडीशी भाजून घ्यायची आपली. इकडे आपला मसाला पण झालेला आहे, कांदा आणि टोमॅटो. इकडे बघा तांबडा आणि पांढऱ्या रस्स्यासाठी बघा मी आलं, लसूण, तीळ आणि खसखस घेतली आहे. त्याचं पण वाटण झालेलं आहे मस्त मिक्सरमधून काढून. आणि आता आपल्याला मस्त पांढऱ्या रस्स्यासाठी बघा मी नारळ घेतलेलं आहे, ते फोडून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला त्याचं मिक्सरमधून काढायचं आहे दूध आणि त्याचा रस्स्यामध्ये वापर करायचा आपल्याला पांढऱ्या रस्स्यामध्ये. खूप छान लागतो पांढरा रस्सा. आता बघा मी मिक्सरमधून काढलेलं आहे आणि एका चाळणीमध्ये घेतलेले आहे आणि आपल्याला ते दूध काढून घ्यायचं आहे खोबऱ्याचं. खूप छान रस्सा तयार होतो, मग टेस्ट खूप छान लागते. अशा प्रकारे बघा मी काढून घेतलेलं आहे. आणि इकडे आता मसाला पण आपल्याला मटणाचा आणि तांबड्या रश्श्याचा हा मसाला आहे. कांदा, लसूण, टोमॅटो आणि ते पण झाले. आता मी कढई ठेवलेली आहे, आपल्याला सुक्कं मटण सुरुवातीला करून घ्यायचं आहे. त्यासाठी खडे मसाले टाकलेले मी तेलामध्ये आणि नंतर मसाला टाकलेला आहे कांदा टोमॅटोचा. आता आपल्याला दुसरे घरगुती मसाले टाकायचे, गरम मसाला, लाल तिखट, धणे पावडर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, मस्त मसाला होऊ द्यायचा आहे. झाकण ठेवलेले बघा मी थोड्या वेळ. आणि आता आपल्याला शिजलेलं मटण टाकायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मसाला आणि मटण. चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला त्याच्यामध्ये. आणि बघा आता थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे मी, थोड्या वेळ झाकण ठेवलेलं आहे. आणि आपला बघा सुक्कं मटण आपलं तयार झालेलं आहे खाण्यासाठी. आता एका ताटात काढून घेते बघा, मस्त झालेलं आहे सुक्कं मटण.
आणि आता बघा मी कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल आणि खडे मसाले टाकलेले आहे. आपल्याला आता पांढरा रस्सा करायचा आहे. आणि बघा ते वाटण टाकलेले आहे मी, तीळ, खसखस. आणि आपल्याला मटणाचा जो रस्सा आहे शिजवलेला तो टाकायचा आहे. बघा आपण सूप पण म्हणू शकतो मटणाचं. आणि बघा आता मसाला ते सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा आता आपल्याला नारळाचं दूध टाकायचं आहे. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. छान उकळी येऊ द्यायची आहे. मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि आपला पांढरा रस्सा बघा छान तयार झालेला आहे. उकळी येऊ द्यायची छान आता. आणि मग चांगली उकळी आलेली बघा पांढऱ्या रस्स्याला. आता बनवायचा आपल्याला तांबडा रस्सा. आता कढई ठेवलेली मी, तेल टाकलेलं आहे आणि मसाला टाकलेला आहे बघा कांदा टोमॅटोचा. आणि त्याच्यामध्ये बघा घरगुती मसाला आहे मस्त तयार केलेला, धणे पावडर, जिरे पावडर आणि लाल तिखट सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मस्त. तेलामध्ये थोडा होऊ द्यायचा आहे तो मसाला. आणि नंतर मटणाचा आपल्याला रस्सा टाकायचा आहे शिजवलेला, त्याच्याने खूप छान टेस्ट येते तांबड्या रस्स्याला. आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. आपला तांबडा रस्सा पण आता तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. छान उकळी आलेली बघा आता. आता मस्त एका ताटामध्ये आपण सगळं तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सुक्कं मटण आणि मी लच्छा पराठा पण केला होता तो पण ठेवला मग, आणि लिंबू खाण्यासाठी तयार झालेले सगळं आपला कोल्हापुरी पांढरा तांबडा रस्सा आणि सुक्कं मटण.